जय हिंद मित्रांनो. बघा, हा प्रश्न पोलीस भरतीला आलेला आहे आणि या प्रश्नामध्ये आपल्याला गणिताचं काहीही घेणं देणं नाही, फक्त आपल्याला कोनाचे प्रकार माहित असले तरी आपण या प्रश्नाचं उत्तर बरोबर आणू शकतो. प्रश्न काय म्हणतो, एका कोनाचे माप काटकोनाच्या मापापेक्षा दहा अंशने जास्त आहे तर तो कोणत्या कोनाचा प्रकार होईल असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याच्यासाठी आपल्याला कोनाचे प्रकार माहित पाहिजे. बघा, आता कोनाचे मी एका झटक्यात प्रकार सांगतो तुम्हाला. काटकोन म्हणजे काय, सर्वप्रथम तर आपल्याला हे माहित पाहिजे, कारण त्याच्यापेक्षा तो दहा अंश जास्त आहे. काटकोन म्हणजे काय, तर आपण घराचा कोपरा बघितला असा असतो, मग त्याला काटकोन म्हणायचं, तो असतो नव्वद डिग्रीचा. समजा दोन बार एकाला एक गेले तर याच्या आजूबाजूला तयार होणारे सर्व एक दोन तीन असे कोणकोणते असतात, तर काटकोन असतात. बघा, समजा आता एखादा बोर्डाचा कोना आहे, हा झाला काटकोन. कोणत्याही कशाचाही जो आपण कोना म्हणतो, जिथं असं सरळ एकमेकाला दोन रेषा छेदतात त्याला काटकोन म्हणतात. तो नव्वद डिग्रीचा असतो. किती डिग्रीचा असतो? नव्वद डिग्रीचा. ध्यानात ठेवा. आता समजा मी ह्या दोन रेषा काढल्या, ह्या दोन रेषा एकमेकाला जर अशा छेदतात तर इथला हा जो कोन असतो नव्वदचा असतो, हा कोन असतो नव्वदचा, हा कोन असतो नव्वदचा, हा कोन असतो नव्वदचा, याला म्हणायचं काटकोन. इथं चार काटकोन असतात, म्हणजे एका बिंदूपाशी छेदणाऱ्या दोन रेषाचे मिळून किती काटकोन होतात? चार काटकोन. काटकोनची कल्पना तुमच्या आता लक्षात आली असतात. मग आता दुसरा कोन असतो लघु कोन आणि विशाल कोन. आता जर ही रेषा अशी न असता जर तिरपी मारली असती, समजा आता ही रेषा मी अशी मारली तर आता हा काटकोन झाला का नाही, कोनाचं माप इथं वाढलं. मग आता हे जे वाढलं, मग नव्वद डिग्रीपेक्षा जर माप वाढलं तर त्याला विशाल कोन म्हणायचं. आणि मग नव्वद डिग्री, आता इकडे नव्वद डिग्री कधी तुम्हाला माहिती आहे, एका रेषेवर येणारे कोन हे किती असतात, एकशे ऐंशी डिग्रीचे. कारण हे बघा, आता ही एक रेष मारली आणि ही एक रेष मारली, हा जर काटकोन आहे आणि हा जर काटकोन आहे तर नव्वद आणि नव्वद किती, एकशे ऐंशी. म्हणजे एका रेषेवर येणाऱ्या कोनांच्या मापाची बेरीज किती असते, एकशे ऐंशी. मग आता ह्या ह्या कोनाचं आणि हा कितीही असो, समजा या कोनाचं माप, दोन्ही कोनाचं माप किती असेल, समजा हे बघा मुद्दाम असं करतो, इकडं इकडे छोटा करतो, हे बघा म्हणजे कन्फ्युज होणार नाही, हे असं नाही असं. हा झाला लघु कोन, कारण हा नव्वद डिग्रीपेक्षा कसा झाला, छोटा झाला. जो कोन नव्वद डिग्रीपेक्षा छोटा असतो, म्हणजे आता ही जी रेष आहे या रेषेला जर इकडे वळवलं तर हा कोन इकडं जसं जसं वळल तसं तसं हा कोन काय होत जाईल, छोटा होत जाईल. मग हा झाला लघु कोन आणि हा कोन काय होतो, मोठा, म्हणजे याला म्हणायचं विशाल कोन. नव्वद म्हणजे थोडक्यात नव्वद डिग्रीपेक्षा लहान असेल, नव्वद डिग्रीपेक्षा लहान असेल तर तो झाला लघु कोन, नव्वद डिग्रीपेक्षा मोठा असेल तर तो झाला विशाल कोन. आणि आता राहिला पूरक कोन. पूरक कोन काय असतो, तर ज्या दोन कोनाची बेरीज एकशे ऐंशी येत असते त्याला म्हणत असतात पूरक कोन. आलं लक्षात? तर इथं आपल्याला प्रश्न आहे, एका काट एका कोनाचे माप काटकोनापेक्षा काय म्हणलंय दहा अंशनी जास्त, बेरीज करायची का नाही? काटकोनापेक्षा जो जास्त झाला, काटकोनापेक्षा जास्त झाला की त्याचं उत्तर काय असतं, विशाल कोन. म्हणून याचं उत्तर काय येईल, विशाल कोन. आता लघु कोन येईल का नाही, कारण तो काटकोनापेक्षा जास्त झाला. पूरक कोन म्हणजे काय, ज्या दोन कोनाची बेरीज एकशे ऐंशी असते त्याला म्हणतात पूरक कोन. आणि चौथा ऑप्शन होतो शून्य कोन, ज्याला डी ऑप्शन म्हणतो आपण, शून्य कोन. शून्य कोन कोणता असतो, असा काही कोनच नसतो, हे आपल्याला चुत्या बनवायचे धंदे असतात. ओके, धन्यवाद.